नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आठ एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण महत्त्वाचे खूप प्रश्न घेतलेले आहेत, किती तर दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे वळूया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर कोणत्या देशाने अलीकडेच झिरकॉन नावाचे हायपरसॉनिक क्षेपणास्त्र सोडले आहे? तर रशिया या. यानंतर चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाटोचा कोणता वर्धापन दिवस साजरा करण्यात आला? तर शहात्तरावा. यानंतर जगातील पहिला कथ्थक साहित्य महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. यानंतर राजकोषीय आरोग्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर ओडिशा आहे. यानंतर नुकतेच राष्ट्रीय हँडबॉल चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले? तर उत्तर प्रदेशने. यानंतर राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. यानंतर आंतरराष्ट्रीय समुद्री जलतरण स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? तर थायलंड या देशामध्ये. यानंतर मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? तर आसाम या राज्याने लॉन्च केली आहे. पुढील प्रश्न, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मोहसिन नक्वी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न आहे, तर सन्ना बी एम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तेलंगणा या राज्याने. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान मित्र विभूषणने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी श्रीलंका या. कोणत्या? तर श्रीलंका या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोलंबो येथे श्रीलंकेच्या राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांच्या हस्ते श्रीलंकेचा सर्वोच्च राज्य सन्मान मित्र विभूषण प्रदान करण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी चार ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तीन दिवसीय श्रीलंका दौऱ्यावर आहेत. तर मित्रांनो, परदेशी राष्ट्राने त्यांना दिलेला हा बावीसावा सन्मान आहे, हेही लक्षात ठेवा. यानंतर श्रीलंकाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर मित्रांनो, श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो, चलन आहे श्रीलंकन रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत तेथील अनुरा कुमारा दिसानायके आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत तर हरिणी अमरसूर्या हे सध्याचे पंतप्रधान आहेत. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर जागतिक आरोग्य दिवस दोन हजार पंचवीस कधी साजरा केला गेला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात एप्रिल रोजी. केव्हा? तर सात एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक आरोग्य दिवस दोन हजार पंचवीस जागतिक स्तरावर सात एप्रिल रोजी साजरा केला जात आहे, जो एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओच्या स्थापनेचा वाढदिवस आहे. तर या वर्षीची थीम काय आहे? तर निरोगी सुरुवात आशादायक भविष्य. यानंतर मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटना याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. म्हणजेच काय तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तर निर्मिती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये करण्यात आली. मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे आणि सध्याचे महासंचालक कोण आहे तर डॉक्टर टेड्रोस अधानोम घेब्रेयसस हे सध्याचे महासंचालक आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण एप्रिल महिन्यातील महत्त्वाचे काही दिवस पाहून घेऊया. तर एक एप्रिल रोजी ओडिशा दिवस साजरा करण्यात आला. दोन एप्रिल रोजी जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस. यानंतर पाच एप्रिल रोजी राष्ट्रीय शिपिंग सागरी आरोग्य दिवस आणि समानता दिवस साजरा करण्यात आला. सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिवस साजरा करण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयातून माघार घेणारा पहिला युरोपियन देश कोणता ठरला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी हंगेरी हा देश. कोणता देश? तर हंगेरी हा देश. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हंगेरीचे पंतप्रधान व्हिक्टर ऑर्बन यांनी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घोषित केले आहे की त्यांचा देश आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय म्हणजेच I C C मधून माघार घेत आहे. तर आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून माघार घेणारा हंगेरी हा पहिला युरोपियन देश ठरला आहे. तर हंगेरीच्या पंतप्रधानांच्या मते त्यांच्या देशाने I C C मधून माघार घेण्याचा निर्णय घेतला कारण ते एक राजकीय शास्त्र बनले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्थापना झाली दोन हजार दोन मध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोम कायद्याच्या तरतुदीनुसार. तर I C C ची स्थापना नरसंहार, युद्ध गुन्हे, आक्रमकता आणि मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांतील आरोपींवर खटला चालवण्यासाठी करण्यात आली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजेच I C जेच्या विपरीत I C C संयुक्त राष्ट्रांचा भाग नाही. तर सदस्य तर हंगेरीसह एकशे पंचवीस सदस्य देश आहेत आणि मुख्यालय हेग, नेदरलँड. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण हंगेरीविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर हंगेरीचे चलन आहे हंगेरियन फोरिंट आणि राजधानी आहे बुडापेस्ट आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत तामस सुलिओक आणि सध्याचे पंतप्रधान व्हिक्टर ऑर्बन हे आहेत आणि अधिकृत भाषा आहे हंगेरीची हंगेरियन. यानंतर पुढील प्रश्न, तर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नुकताच मायक्रोसॉफ्ट आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये ए आय सहकार्याचा करार झाला आहे. तर या उपक्रमामुळे डिजिटल इंडिया आणि राज्य प्रशासनामध्ये ए आयच्या वापराला चालना मिळेल. तर मित्रांनो, यानंतर आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन. आणि राष्ट्रीय उद्याने तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. आणि यानंतर मित्रांनो आपण महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात. तर भारताच्या जी डी पी मध्ये हे राज्य सर्वात मोठे योगदान देणारे राज्य ठरले आहे आणि नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली आणि भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्याच्या वाधवण बंदराचे महाराष्ट्रामध्ये उद्घाटन करण्यात आले आहे. यानंतर पुढील माहिती, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रामध्ये विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केले आहे आणि सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. कोण? तर सुजाता सौनिक या. यानंतर महाराष्ट्र हे एफ डी आय मिळवणारे सर्वात मोठे राज्य ठरले आहे. कोणते? तर आपले महाराष्ट्र राज्य. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये पुणे महाराष्ट्र येथे भारतीय लष्कर दिनाचे आयोजन करण्यात आले होते आणि महाराष्ट्रामध्ये देशातील पहिले ए आय विद्यापीठ स्थापन झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर MotoGP America grand prix दोन हजार पंचवीस चे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मार्क मार्केज यांनी जिंकले आहे. कोणी? तर मार्क मार्केज यांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डुकाटीच्या मार्क मार्केजने दोन हजार पंचवीस मोटोजीपी हंगामामध्ये आपली प्रभावी सुरुवात सुरू ठेवली आहे आणि MotoGP America grand prix दोन हजार पंचवीस चे विजेतेपद जिंकले आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर भारतीय नेमबाज सिफत कौर हिने विश्व नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. कोणते? तर सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते पदक? तर सुवर्ण पदक. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील शेतकऱ्यांना शेतीतून केवळ किती रुपये दरमहा मिळतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. किती? तर तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव. यानंतर पुढील प्रश्न, तर देशामध्ये किती टक्के बँक खाती महिलांच्या नावावर आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के. किती? तर एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर देशातील एकूण बँक खात्यांमध्ये महिलांची खाती एकोणचाळीस पॉईंट दोन टक्के आहे. तर एवढेच नव्हे तर बँक खात्यांमध्ये एकूण जमा रकमेपैकी एकोणचाळीस पॉईंट सात टक्के रकमेतही महिलांचाच वाटा आहे. तर ग्रामीण भागामध्ये बेचाळीस टक्के महिला खातेधारक आहेत. आणि सांख्यिकी मंत्रालयाने रविवारी भारतातील महिला आणि पुरुष दोन हजार चोवीस हा अहवाल जारी केला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये महाराष्ट्र या राज्यातील कोणता जिल्हा देशामध्ये अव्वल स्थानी आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा. कोणता? तर छत्रपती संभाजीनगर. तर यानंतर पुढील प्रश्न दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर तामिळनाडूतील रामेश्वरम येथे देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कोणाच्या? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडूतील रामेश्वरम येथे भारतातील पहिल्या उभ्या उचलणाऱ्या समुद्री पुलाचे न्यू पांबन ब्रिजचे उद्घाटन केले आहे. तर उद्घाटन सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झाले. तर हा दोन पॉईंट शून्य आठ किलोमीटरचा पूल रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडतो आणि एकशे दहा वर्ष जुन्या संरचनेची जागा घेतो. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, तर राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.